मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल इथे मित्रांनो विविध पदांची पदभरती होत आहे. सर्व पदांची मित्रांनो पात्रता जी आहे ती 7वी आणि 10वी आहे. तर मित्रांनो कोणकोणती पदं आहेत, त्याच्यानंतर किती पदं आहेत, ते सगळं मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं पात्रता तर पाहणार आहोत, वयोमर्यादा आपण पाहणार आहोत. त्यानंतर मित्रांनो या पदांसाठी अभ्यासक्रम कसा असतो, यांच्या परीक्षा कशा होणार आहे, कोणती कंपनी परीक्षा घेणार आहे, सगळी माहिती आपण पाहणार आहोत, जेणेकरून मित्रांनो तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि या परीक्षेसाठी तयारी करू शकतात. तर मित्रांनो जे हॉस्पिटल आहे तर ते हॉस्पिटलचं जे नाव आहे म्हणजे मेडिकल कॉलेज आहे, श्री भाऊसाहेब हिरे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे आणि सर्वोपचार रुग्णालय म्हणून आहे. ठीक आहे, तर त्या यांच्यासाठी मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही मित्रांनो नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या, जेणेकरून मित्रांनो कुठला अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि सोबतच काय करायचं आहे, आपल्या मित्रांनो टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, इथे तुम्हाला वेळोवेळी जे आहे ते अपडेट मिळत असतात. तसेच यांच्या PDF जे आहे मित्रांनो तुम्हाला आपल्या या टेलिग्राम चॅनलवर, टेलिग्राम ग्रुपवर मित्रांनो पाहायला मिळतील. ठीक आहे, तर चला जाहिरातीकडे जाऊयात आपण. तर पहा मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने जे अर्ज जे आहे ते कधीपासून सुरू होणार आहे, तर मित्रांनो हे अर्ज 3 तारखेपासून सुरू होणार आहे, 3 जानेवारीपासून. जाहिरात मित्रांनो आज प्रसिद्ध झालेली, 24 जानेवारीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. 3 जानेवारी ते 24 जानेवारी अशा प्रकारे मित्रांनो 20 दिवस जे आहेत तुमच्याकडे फॉर्म भरण्यासाठी इथे आहे. आणि जसं की मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं तर इथे बघा, हे मेडिकल कॉलेज भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय या दोन ठिकाणी मित्रांनो या दोन संस्थेमध्ये जे आहे ते गट ड संवर्गातील ही पदभरती होत आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो हे जे डिपार्टमेंट आहे तर ते वैद्यकीय शिक्षण व संशोधन यांच्या अंतर्गत येतं. ठीक आहे, म्हणजे सगळे जे काही मेडिकल कॉलेज आहे ते त्यांच्याच अंडर येतात. नंतर हॉल तिकीट वगैरे ते सगळ्या काही नंतरच्या गोष्टी आहे, तर मित्रांनो ते आपण नंतर पाहूच. पण सगळ्यात इम्पॉर्टंट याच्यासाठी पात्रता काय आहे, तर पहा पात्रता इथे दिलेले आहे, महाराष्ट्र राज्याचे आदिवास प्रमाणपत्र, सगळ्या भारताचे नागरिकता आहेत, महाराष्ट्र राज्याचे आदिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमच्याकडे डोमिसाईल पाहिजे. डोमिसाईल मित्रांनो असणे तुमच्याकडे गरजेचं आहे. डोमिसाईल तुम्ही काढले नसेल तर काढून घ्यावे. आणि मित्रांनो सध्या तुमच्याकडे डोमिसाईल नसेल तर बर्थ सर्टिफिकेट जे आहे त्याच्यावर तुमचा जन्माचा पुरावा असतो ते चालेल, किंवा मित्रांनो शाळा सोडल्याचा जो दाखला असतो लिव्हिंग सर्टिफिकेट ते सुद्धा चालेल. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो जे 865 गाव आहे कर्नाटक बॉर्डरचे, तर 15 वर्ष ज्यांचं वास्तव्य तिथं असेल तर मित्रांनो तुम्ही तिथं फॉर्म भरू शकता. त्यानंतर आता शैक्षणिक पात्रता पहा, तर याच्यामध्ये जे सफाईगार पद आहे तर सफाईगार या पदासाठी काय पात्रता आहे, तर 7वी पास आहे फक्त. आणि बाकीचे जेवढे पण पद आहेत तर त्यांच्यासाठी मित्रांनो 10वी पास आहे. 10वी पास SSC वर तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. डिटेलमध्ये आपण पुढे पाहणार आहोत. उमेदवाराला मराठी ज्ञान असायला पाहिजे. आता मित्रांनो तुम्हाला पेपर द्यायचा आहे, ते मी सगळं पुढे तुम्हाला सांगणारच आहे. परीक्षा स्वरूप सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यानंतर पुढे पहा वयोमर्यादा बाबतीत आपण पाहूयात. तर पहा वयोमर्यादा जे आहे तुमचं अर्ज करण्याच्या शेवटच्या दिवशी गणण्यात येईल, कमीत कमी 18 पाहिजे आणि मॅक्सिमम 40 पाहिजे. आणि मित्रांनो इथं जे आहे ते 2 वर्षाचं एज रिलॅक्सेशन जे आहे ते सुद्धा इथे लागू आहे. म्हणजे 38 इथं किती झालं 40, त्याच्यानंतर 43 किती झालं 45, त्यानंतर 45 किती झालं 47. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो हे एज रिलॅक्सेशन जे आहे ते लागू आहे, जे कोविडमुळे मित्रांनो 2 वर्षाची सूट जी देण्यात आली होती 31 डिसेंबर पूर्वी ज्या पण जाहिराती प्रसिद्ध होतील त्यांच्यासाठी. तर मित्रांनो ही जाहिरात जी आहे ती कालच आलेली आहे, 30 डिसेंबरला ही जाहिरात आलेली आहे, त्याच्यामुळे याच्यावर ते आहे लागू राहील. ठीक आहे, त्यानंतर आता ऑनलाईन परीक्षा तुमची होणार आहे, तर कशा पद्धतीची परीक्षा येईल? तर मित्रांनो ही परीक्षा जी आहे ती IBPS या कंपनी मार्फत होणार आहे. IBPS company सर्वांना माहित असेल, तर कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट असणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जो आहे तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, खास करून मित्रांनो धुळे, जळगाव, नाशिक या भागातील विद्यार्थ्यांपर्यंत. तिथे स्टडी ग्रुप असतील तुमचे वेगवेगळे किंवा इतर काही ग्रुप असतील, व्हॉट्सअप ग्रुप असतील, तिथे मित्रांनो शेअर करा, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना याबाबत माहिती होईल आणि ते फॉर्म भरू शकतील. तर तुम्हाला 100 प्रश्न असणार आहे आणि प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण असणार आहे. अशा प्रकारे 200 गुण तुम्हाला इथे 200 मार्क जे आहे ते असणार आहे. 4 विषय तुम्हाला असणार आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. आणि प्रत्येक विषयासाठी प्रश्न किती असणार आहे? 25 प्रश्न असणार आहे आणि इथे मार्क्स किती असणार आहे तर 50 मार्क्स असणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो 100 प्रश्न आणि 200 मार्कांसाठीचा हा पेपर असणार आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो डिटेलमध्ये आपण सिलेबस पाहणार आहोत. शेवटपर्यंत मित्रांनो तुम्ही व्हिडिओ जो आहे तो पाहायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये इथे फी लागणार आहे आणि मित्रांनो 900 रुपये जे आहे ते इतर कॅटेगरीतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना जे आहे ते फॉर्म भरण्यासाठी लागणार आहे. फॉर्म वगैरे कुठे भरायचा याची लिंक जेव्हा मित्रांनो ऍक्टिव्ह होईल तुम्हाला आपल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला दिलेली असेल, तसेच टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मिळेल किंवा मित्रांनो जरी आवश्यकता असेल तर याचा व्हिडिओ देखील आपला येऊन जाईल. त्यानंतर पहा मित्रांनो आता रिक्त पदं जी आहेत ती कोणकोणत्या संस्थेमध्ये रिक्त पदे किती आहेत तर पहा मित्रांनो हे आपण काल पण पाहिलं होतं. तर पहा प्रयोगशाळा परिचर, शिपाई पहारेकरी, छेदन परिचर, त्याच्यानंतर प्राणीगृह परिचर, दप्तरी परिचर आणि सफाईगार अशा प्रकारचे मित्रांनो याच्यामध्ये पद आहेत. सगळे जे आहेत ते ग्रुप डी मध्ये येतात. आणि मित्रांनो यांच्या पेमेंट जर पाहायला गेलं तर एस नुसार आहे 15,000 रुपये बेसिक पे आहे. आणि मित्रांनो संख्या तुम्ही पाहू शकता 7 5 3 2 1 अशी संख्या आहे. आणि टोटल इथं किती पद आहेत तर 29 पद आहेत कॉलेजमध्ये, मेडिकल कॉलेजमध्ये 29 पद आहेत. त्यानंतर जे हॉस्पिटल आहे मित्रांनो तर हॉस्पिटलमध्ये टोटल 108 पद आहेत या सगळ्या पदांसाठी. आणि मित्रांनो इथं जे आहे ते सगळे पद सारखेच आहे, तुम्ही कोणत्याही पदासाठी इथे फॉर्म भरू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. पण ज्याच्यासाठी जागा जास्त आहे तिथे मित्रांनो तुम्ही ट्राय करायला पाहिजे. कक्ष सेवक 31 आहे, त्याच्यानंतर पण आणखी जास्त 24 सफाईगार याच्यासाठी जास्त आहे, सफाईगारसाठी तर 7वी पासच आवश्यकता आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो टोटल जागा किती आहेत तर 137 या जागा आहेत. आणखी मित्रांनो गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूरमध्ये सुद्धा मित्रांनो अशा प्रकारची पदभरती जी आहे ती होत आहे. तर मित्रांनो तिथे सुद्धा चांगल्या जागा आहेत, तिथे जवळपास 680 जागा आहेत, तिथे सुद्धा मित्रांनो तुम्ही ट्राय करू शकता. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्यानंतर जसं मी पात्रताबाबत बोललो तर पहा मित्रांनो सफाईगार हे पद जे आहे ते 7वी पास उत्तीर्ण आहे आणि बाकीचे जेवढी पण पद आहेत तर सगळ्या पदांसाठी पात्रता काय आहे SSC म्हणजे काय 10वी मित्रांनो याच्यासाठी आवश्यक आहे. त्यानंतर इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता तर इथे शिंपीसाठी मित्रांनो फक्त काही क्वालिफिकेशन जे आहे ते ITI मधून त्यांना शिवणकामाचं प्रमाणपत्र लागेल. बाकी मित्रांनो सगळ्या पदांसाठी जे आहे ते 10वी पासच आहे. न्हाव्यासाठी मित्रांनो केस कर्तनालयाचं सर्टिफिकेट कोर्स लागेल. त्यानंतर माळ्यासाठी शेतकी माळेचं मित्रांनो बागकामाचं प्रमाणपत्र लागेल.
त्यानंतर बाकी मित्रांनो जे स्वयंपाकी आहे तर स्वयंपाकीचे व्यवसाय धारकाचे स्वयंपाक येत असले त्यांचा अनुभवाचं कमीत कमी 1 वर्षाचं प्रमाणपत्र जे आहे ते लागेल. अशा प्रकारे मित्रांनो ही पदं जर सोडली तर बाकी सगळ्या पदांसाठी जे आहे ते 10वी पासाची पात्रता आहे. त्याच्यामुळे इथे कोणी पण फॉर्म भरू शकतो, काही हरकत नाहीये. त्यानंतर मित्रांनो व्हॅकन्सी मॅट्रिक्स दिलेलं आहे, इथे डिटेलमध्ये व्हॅकन्सी मॅट्रिक्स दिलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे नाव दिलं आहे संवर्गाचं, प्रयोगशाळा परिचर, त्याच्यानंतर किती पद आहेत, त्याच्यानंतर वेतन स्तर इथे दिलेलं आहे. तर तुम्हाला इथे पहा हे समांतर आरक्षण दिलेलं आहे, हे सामाजिक आरक्षण दिलेलं आहे आणि मित्रांनो हे समांतर आरक्षण दिलेलं आहे. तर इथे तुम्हाला डिटेलमध्ये जे आहे ते व्हॅकन्सी मॅट्रिक्स स्टडी करायचं आहे आणि त्यानुसार मित्रांनो कोणत्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरणार आहात ते मित्रांनो तुम्ही ठरवायचं आहे. ठीक आहे, हा डिटेल व्हॅकन्सी मॅट्रिक्स मित्रांनो एकदा स्टडी करायचा आहे. ही PDF जी आहे तुम्हाला टेलिग्राम ग्रुपला जे आहे ते मिळून जाईल, तिथून मित्रांनो तुम्ही डाउनलोड करू शकतात आणि पाहू शकतात. ऑनलाईन फॉर्मच्या बाबतीत तिथे दिलेलं आहे मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म काही नाही, सोपा असतो. तुम्हाला काही अडचण असेल तर खाली कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकतात ऑनलाईन फॉर्म बाबतीत. त्यानंतर पहा मित्रांनो आता परीक्षेचा अभ्यासक्रम, तर याच्यासाठी पहा ज्या पदांसाठी 10वी पास आहे तर त्यांच्यासाठीचा अभ्यासक्रम दिलेला आहे. तर याच्यामध्ये पहा मराठी विषय असेल, 25 प्रश्न असतील आणि 30 गुण असतील. तर याच्यामध्ये पहा व्याकरण तुम्हाला असेल, त्याच्यानंतर शब्दसंग्रह असेल, म्हणी वाक्प्रचार, त्याच्यानंतर उतारा सुद्धा इथे असेल, वाक्य पृथक्करण, लेखक कवीची नावं, समुदर्शक शब्द, ध्वनिदर्शक, प्राणी त्यांची घरं, असं मित्रांनो सिलेबस दिलेला आहे. परीक्षा IBPS company घेणार आहे. इंग्रजीसाठी पहा इंग्लिश ग्रामर, त्याच्यानंतर vocabulary, sentence structure, idiom phrases, त्याच्यानंतर पॅसेज कॉम्प्रिहेन्शन, त्याच्यानंतर मित्रांनो सेंटेन्स अरेंजमेंट आणि एरर करेक्शन. आता GK मध्ये पहा करंट अफेअर असणार आहे, इतिहास, भूगोल, त्याच्यानंतर राज्य घटना, त्याच्यानंतर मित्रांनो नागरीकरण, त्याच्यानंतर लेखक पुस्तके, दिवस मित्रांनो वेगवेगळे दिनविशेष जे आहे ते, संगणकाचं ज्ञान, त्यानंतर मित्रांनो अंकगणितमध्ये जे आहे ते संख्याज्ञान वगैरे, त्याच्यानंतर मसावी लसावी, अपूर्णांक, घनमूळ, पदावली, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, नफा तोटा, व्यवहारी वजाबाकी, त्याच्यानंतर घातांक, सरासरी, शेकडेवारी अशा प्रकारचे सब्जेक्ट टॉपिक असणार आहे. त्याच्यानंतर बौद्धिक चाचणीमध्ये पहा तर याच्यामध्ये पहा मालिका, त्याच्यानंतर संचातील अंक शोधणे, समान समसंबंध, त्याच्यानंतर वेनाकृती, कालमापन म्हणजे दिनदर्शिका, रांगेवरील प्रश्न, सांकेतिक लिपी, त्याच्यानंतर आरशातील प्रतिमा, विधान व अनुमाने, निरीक्षण, आकलन, नातेसंबंध, घड्याळ, दिशा, अंतर अशा प्रकारचे मित्रांनो इथे टॉपिक असणार आहे. 25 प्रश्न याच्यासाठी असणार आहे, 50 गुण असणार आहे. अशा प्रकारे 100 प्रश्न असून तुम्हाला 200 गुण असणार आहे. वेळ मित्रांनो तुम्हाला असणार आहे 2 तास. हा पेपर सोडवण्यासाठी वेळ किती असणार आहे? 120 मिनिटं. अशा प्रकारे मित्रांनो हा सिलेबस आहे. 7वीसाठी सुद्धा मित्रांनो सिलेबस सेम आहे, फक्त काठिण्य पातळी जी आहे ती 7वी लेवलची असेल असं मित्रांनो इथं म्हटलेलं आहे, परंतु काही नाही, काठिण्य पातळी जवळपास सारखीच असते IBPS च्या याच्यामध्ये. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही काठिण्य पातळीवर जाऊ नका. तुम्ही जो आहे तो हा अभ्यास तुम्हाला दिलेला आहे, जवळपास तुम्हाला पदवी लेवलचा अभ्यास जो आहे तिथे करावा लागतो. ठीक आहे, आता मित्रांनो याच्यासाठी फॉर्म कोणी भरला पाहिजे तर पहा मित्रांनो IBPS आणि TCS या कंपन्या ज्या आहेत तर वेगवेगळ्या कंपन्या आहेत आणि मित्रांनो याच्यासाठी फीस जी आहे ती 900 आणि 1000 रुपये फीस लागते आहे. तर आता ही जी पदं आपण पाहिली तर सगळी आरोग्य विभागामध्ये मित्रांनो आता जी पदं भरती झाली तर त्याच पद्धतीची पदं आहेत. आता मित्रांनो त्याचा अनुभव ज्यांना आला असेल आणि वाटत असेल की कमी मार्क, आता रिस्पॉन्स शीट सुद्धा आली, कमी मार्क आले, तर मित्रांनो तुम्ही काय करायचे, इथे तुम्हाला संधी आहे, इथे तुम्ही ट्राय करू शकतात, कारण की तुम्हाला आता अनुभव पण आहे, तुमचा अभ्यास पण झालेला आहे, तर तुम्हाला इथे चांगली संधी आहे, याच्यापैकी कोणतं तरी एक पद तुम्हाला मिळू शकतं. त्यामुळे मित्रांनो तुम्ही इथे ट्राय करू शकतात आणि बाकी इतर नवीन विद्यार्थी सुद्धा ट्राय करू शकतात. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, IBPS चा पॅटर्न जो आहे तर तो मित्रांनो थोडासा वेगळा आहे याच्यापेक्षा, कशापेक्षा, TCS पेक्षा, त्याच्यामुळे इथे तुम्हाला थोडासा अभ्यास जास्त करावा लागणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ते ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, 3 जानेवारीपासून. त्याचा अपडेट मित्रांनो तुम्हाला जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलला, युट्यूबला मिळून जाईल, त्याच्यासाठी सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओ लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये मित्रांनो नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं जे आहे ते मिळतील आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही फॉर्म जे आहे ते भरू शकतात. ठीक आहे, तर चला मित्रांनो धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.